तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
संपूर्ण nashik जिल्ह्याची अर्थवाहिनी असलेल्या nashik मर्चंट कोऑपरेटिव्ह बँकेच्या अध्यक्षपदी सोमवारी सर्वानुमते सोहनलाल भंडारी यांची तर उपाध्यक्षपदी रंजन ठाकरे, जनसंपर्क संचालकपदी अशोक सोनजे यांची निवड करण्यात आली आहे. अध्यक्षपदी निवड झाल्यानंतर सोहनलाल भंडारी यांनी मनोगत व्यक्त करताना सांगितले की, आज बँक सुस्थितीत आहे. बँकेकडे आज 2007 कोटींचे डिपॉझिट आहे. मागील 4 वर्षात ते 600 कोटींनी वाढले. 1438 कोटी कर्ज वाटप करण्यात आले असून त्यापैकी 1320 कोटींची कर्जवसुली करण्यात आली आहे. बागमार मामांनी शिकवलेल्या सहकार तत्वांप्रमाणेच आम्ही बँक चालवत आहोत. बागमार मामांच्या निधनानंतर बँक अवसायनात गेली. अशा परिस्थितीत 2019मध्ये निवडणूक लागली. त्यावेळी 3 पॅनल रिंगणात होते. मात्र वसंत गीतेंच्या नेतृत्वाखाली आम्ही निवडणूक लढलो आणि जिंकलो. त्यावेळी बँकेचा NPA 38% होता. तो आम्ही 4% खाली आणला. इतका बँका 9% कर्ज वाटप करतात, मात्र नामको बँकेचा welcome rate 8.5% आहे. बागमार मामांनी शिकवल्याप्रमाणे संस्थेला मोठे करणे आम्ही आमचे कर्तव्य समजतो. ज्या पद्धतीने ठेवीदारांची आम्ही काळजी घेतो त्याप्रमाणे कर्जदारांचीही आम्ही काळजी घेतो. कर्ज देताना संपूर्ण कागदपत्रे असल्याशिवाय कर्ज देत नाही. त्याचप्रमाणे बँकेचा सभासद होण्यासाठी कोणाही संचालकाला भेटण्याची गरज नाही. यावेळी बोलताना माजी आमदार वसंत गीते म्हणाले की, 5 वर्षांपूर्वी 2019मध्ये बँका अडचणीत होती. त्यावेळी 3 पॅनल होते, मात्र सभासदांनी आम्हाला 21-0 निवडून आणले. ज्यांनी बँकेचे रोपटे लावले त्यांच्या कर्तृत्वामुळे बँकेचा वटवृक्ष झाला. काही मंडळी बाजूला गेली, मोदी बाजूला गेले, संघर्षमय निवडणूक झाली. अवसायनात गेलेली बँक बाहेर येणार नाही असे अनेकांना वाटत होते, मात्र आम्ही त्यांचा समज खोटा ठरवला. बँकेचा NPA 38% 4% आणला. आज बँक नफ्यात आहे. येत्या 5 वर्षात 5,000 कोटींपेक्षाही जास्त ठेवींची बँक बनवायची आहे. काही जणांच्या हट्टामुळे बँकेला नाहक 2.5 कोटींचा भुर्दंड सहन करावा लागला. त्यावेळेला इतर बँकांमध्ये नामको विलिनीकरण होण्याची स्थिती होती. आज इतर बँका नामकोत विलिनीकरण होतील अशी स्थिती आहे. याच्या मागे बँकेच्या सर्व संचालकांचे परिश्रम आहेत. नवीन संचालक मंडळात नव्या जुन्यांचा मेळ आहे. मामांनी घालून दिलेल्या सहकार्याच्या चौकटीतच संचालक मंडळ काम करेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. अध्यक्ष निवडीनंतर रंजन ठाकरे, शोभा छाजेड, उमेश मुंदडा, शंकरराव पिंगळे, पंढरीनाथ थोरे, जयंत जाधव, दिलीप काका बनकर यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी पिंपळगाव मर्चंट बँकेचे अध्यक्ष बुरड, आकाश छाजेड, आनंद सोनवणे, नाना महाले, अजित सुराणा, सुनील चोपडा, हिरालाल पगारिया, अशोक भंडारी, ॲडव्होकेट ठाकरे, विकास रणदिवे, अजित सुराणा, धनंजय माने, सुनील कोठावदे, सुनील बुब यासह असंख्य व्यापारी, हितचिंतक, मित्रपरिवार उपस्थित होते.
जबाबदारी न्याय हक्काची.